VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
उद्या शिवसेनेची तोफ धडकणार विटा शहरावरती. नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. शिवसेना नेते तसेच खासदार संजय राऊत साहेब यांच्या समवेत उद्या दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी ठीक दुपारी 2 वाजता हॉटेल गोल्डन करी, कराड रोड या ठिकाणी शिवसेना नेते संजय राऊत साहेब यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक होणार असून येणाऱ्या लोकसभेची तयारी करण्याबाबत ही बैठक असल्याचे समजत आहे. यावेळी डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहारदादा पाटील, शिवसेना प्रमुख संजय बापू विभुते, तालुका प्रमुख राजभैया लोखंडे, विधानसभा प्रमुख विरुबापू फाळके अशा अनेक पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये उद्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news, Vita.
महाराष्ट्राची मूर्ख मैदानी तोफ समजली जाणारे आमचे शिवसेनेचे नेते खासदार मान्य संजय राऊत साहेब हे सांगलीच्या दौऱ्यावर आलेले आहेत आणि सांगलीमध्ये आता चाललेल्या ज्या काही लोकांच्या समज गैरसमज हे सगळे दूर करण्यासाठी संजय राऊत साहेब हे कार्यकर्त्यांची तालुकावाईज बैठक घेऊन सगळ्यांचा आराखडा घेत आहेत. शिवसेनेच्या उमेदवाराला ताकद देण्यासाठी शिवसेनेचे खासदार संजय राऊत साहेब हे आलेले आहेत आणि आता सर्व कार्यकर्त्यांनी प्रचारासाठी तयार राहावे. उद्याला कराड रोड येथे गोल्डन कडी या संस्कृती हॉलमध्ये उद्या कार्यकर्त्यांची बैठक होणार आहे. तरी शिवसैनिकांनी सर्व ताकदीने तेथे उपस्थित राहावे. सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. सूचना देण्यासाठी आपले नेते संजय राऊत साहेब हे उद्या विटा येथे आगमन होणार आहे 2 वाजता. तरी सर्व शिवसैनिकांनी तेथे उपस्थित राहावे.